नमस्कार मित्रांनो माझा आधी परिचय मी मुधबाळ मधून पी एच डी केलेली आहे आणि माझे सुद्धा आयुर्वेदिक प्रॉडक्ट चींज आहे परंतु सानाच्या माध्यमातून माझ्याकडे जेव्हा अमृत जो सांगत मी माझे प्रोडक्ट रेंज करून बाजूला मी माझ्या सगळ्या पेशंट सुरू केले अगदी एक महिना झाला मला पण दाखवून तर हा जो टर्न ओव्हर वाढला तो फक्त रिझल्ट या अमृत ज्यूस मध्ये अमूल्य असे बेचाळीस घटक आहेत जे आपल्या देशातील आणि परदेशातील पण वनस्पती आहे म्हणजे मी स्वतः पण अनेक प्रोडक्ट डायचे काढलेले आहेत पण असा प्रोडक्ट मी सुद्धा बनवू शकत नाही किंवा खूप आपला बनू शकतो अगदी तीन महिन्याच्या कोर्समध्ये हे अमृत ज्यूस आधी आपलं काय करू म्हणजे डिटॉक्सिफिकेशन करतं त्यानंतर तुमचा सगळे घटक बॉडीला मिळत तिसऱ्यामुळे तुमचे आजार सर्व घडलं म्हणजे शरीरामध्ये माहीत असलेले आणि माहीत नसलेले असे सहाशे पन्नास हजारांवर काम करणार हे अभुत ज्यूस म्हणजे मला असं वाटतं की आता मला पुढच्या बॅचेस माझ्या औषधांच्या काढण्याची गरज आहे जे किडनी फेल्युअर पेशंट जे आपल्या मॉडर्न सायन्सला चॅलेंजिंग केसेस जे डायलिसिस करताना आठवड्याला दोन किंवा तीन वेळा ज्यांची संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब असते त्यांना येऊन जाणं लशी आणि असे पेशंट ज्यांचं आयुष्य पण थोडं थोडं आलेलं असतं असे पेशंट ह्या अमृतजुस्तीने रिकवर होतात अगदी डायलिसिस तुमचं स्टेप बाय स्टेप कंट्रोल आणि तुम्हाला सांगतो या आपल्या देशामध्ये जास्त गंभीर आजार आजारामध्ये डायबिटीज शुगर प्रेशर आणि त्याच्या रिलेटेड सर्व आजार आणि सर्व आजार फक्त अमृतजसीने कवर होऊ शकतात त्याला आपण साथ दिली डायगोजी पण फक्त अमूल जो इतकं छान रोल करतो की मला वाटतं हे प्रोडक्ट असतं वाव सांगतो आपल्या भारत देशाची जी काही लोकसंख्या आणि पॉप्युलेशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो एक वीस ते पंचवीस टक्के लोक आजारी असतील वीस ते पंचवीस टक्के लोक निरोगी असतील परंतु पन्नास ते साठ टक्के लोक प्री इलनेस तुम्हाला रिपोर्ट मध्ये काही दिसणार नाही परंतु त्यांना आजाराने घेलेलं असतं सुरुवात झालेली असते रिपोर्ट मध्ये नॉर्मल परंतु त्यांना सगळ्या सिमटम्स सुरू झालेले असतात प्री अमृत ज्यूस छान काम करत अगदी म्हणजे तुमची पूर्ण बॉडी डिटॉक्स होऊन तुम्हाला पुन्हा नवीन सगळ्या पेशी तयार होऊन एक दीर्घायुष्य मिळेल म्हणून तुम्ही हा अमृत ज्यूस घराघरात वापरला पाहिजे कारण फिटनेस साठी खूप छान एवढं सांगेल